आज दिवसभरामध्ये तुम्हाला इंदापूर आणि बारामती ह्या दोन विधानसभा मतदारसंघातले सर्वाधिक व्हिडिओज बघायला मिळतील, कारण प्रचाराच्या ह्या टप्प्यावरती श्री शरद पवार यांनी आज पवार साहेबांची सभा आहे का इकडे? हो साहेब, पवार साहेबांची सभा आहे.
सभा आहे, तिघाची बी आहे.
तिघाची बी म्हणजे माने कुणाला बोलवत आहे? मानेनी कुणाला बोलवलंय?
ठीक आहे, माहित नाही साहेब,
गडबडी दिसायला फार.
लय गडबडी. फोन आला.
एका वाक्यात सांगा कोण निवडून येणार?
निवडून येणार का?
हा नाही, <laughs> चतुर आहेत लोक, इतके चतुर आहेत.
वेळ नाही हो.
हवा हवा हवा
हवा नाही काय,
कुणाचीच?
नाही
तीन सभा आहेत, प्रचार सभा आज.
आहे.
काय भीती भीती आहे काय कुणाची?
कशाच भीती नाही, काय नाही,
तुमचं नका मत सांगू हो. मतदारसंघात हवा कुणाची एवढंच विचारलं मी.
नाही काय गरज, कशाला बघायला.
<laughs> चतुर लोक त्या ठिकाणी पण. माय लाडक्या बहीणचे पैसे आले का नाही?
आम्हाला नाही तर लाडक्या बहिणीचं होत नाही, आमची वय जास्त आहे की म्हणून
तुला बी नसेल झालं मग. आणि गाव कोणतं आहे तुझं?
आम्हाला झाली नाही. आडेगाव.
आळेगाव. हे उमेदवार आलते का प्रचाराला?
हा, इथलं वय काय
हा, आम्हाला मत द्या, हे द्या, ते द्या,
आता म्हशी येते ती, आता कुणाचं आहे तर आपण कशाला कळतंय आम्हाला काय
आम्हाला काय कळायचंय? आम्ही काय शाळा शिकलोय का काय? मग चालत आलो असतो का इकडं दवाखान्यात?
कोणाला मत द्या काय असं नाही आपलं.
येते ती गाड्या फिरते त्या रस्त्याने
ठीक ठीक ठीक, चला चला चला. मग गाडी पकडायची काय?
जायचंय.
हा चला ठीक. सगळेजण तुम्ही तर या गाडीवर बसून पुढे निघून गेले. हा काय भीती भीती नाही ना आपल्याला? हा तेव्हा बोलला बिल्ला तर काय तर <laughs> अरे हा चहा तर घेऊ, ते फार फेमस आहे. हा या. अरे मला काय कळच ना झालं, काय भीती भीती नाही ना? ओ फोन बी नाही पण आज का बोलला म्हणून.
कशाची भीती? भीती नाही कसली.
हा ओ आपलं मत झालं, पुन्हा कोणी जर विचारणार आज का बोलला म्हणून, ह्यांना सुद्धा विचार. बघा बघा लगेच कसे बाजूला मान करत. अहो तुम्हीच हवा कुणाची आहे म्हणून मी साधा विचारतोय
हवा आता कुणाचे, आता काय, आता काय सांगायचं
ना, काय सगळा गडबड गुंडा आपला झाला की मी तर.
मग काय आता काय.
हा हे बघा तीन उमेदवार आहेत, तीन आहेत का नाही उमेदवार? एक माने, भरणे आणि पाटील.
माने, भरणे मामा.
साधा निवडायचं एक कोणाला तरी.
मग आता मामाचं तर काम चांगलं आहे, मग आमच्या दृष्टिकोनाने मामाचं आले पाहिजे.
हा ठीक, ठरलंय मामा.
तुतारी.
आपलं नाही माहित. आमच्या इथं वाटच नाही राजस्थान.
हा तुतारी कशामुळं?
तुतारीचं इथं वारच आहे. तुतारीचं काम पण भरपूर आहे. ते पवार साहेबाला मानणारा वर्ग जास्त आहे, त्याच्यामुळे तुतारी.
ह्यांनी तर सांग, ह्यांना विचार, पाच काम सांगा बरं मामाची.
काय तर रोडची कामं आहेत किंवा बाकीचे भरपूर कामं केलेली आहेत त्यांनी विकासाच्या माध्यमातून.
हा तुम्हाला विकासाचा उमेदवार नको आहे का?
विकास नाहीच इंदापूर तालुक्यात, कुठल्या प्रकारचा विकास नाही.
त्यांना विचारू.
हा
विकास मामांनी केला तो ग्रामीण भागात केला, शहरी भागात जो केला जे इथल्या नगराध्यक्ष अंकिताताईंनी केला.
हा ओके, म्हणजे इथं डिवाइड असं झालेलं आहे, ग्रामीण भागातला विकास विरुद्ध शहरात.
मामाने शहरात लक्ष थोडंसं कमी केलं.
करतील ना आता पुढच्या वेळेला घालतील लक्ष.
लक्ष घालतील हा आश्वासन झालं.
हा बर,
हां, आणि तुम्ही जे प्रश्न विचारला की हवा आता सध्या कोणाची हवा म्हणलं तर सर्व सामान्य नागरिकांचीच आहे.
हा या इकडे खाली. बरं झालं, सर्वसामान्य नागरिकाचा एक प्रतिनिधी तरी मला भेटला.
सर्वसामान्य नागरिकांची. हां, सर्वसामान्य नागरिक ज्याच्याकडनं कौल देईल ते सांगू शकत ना, सर्वसामान्य कसं सांगू शकतो ना सध्या जो विकास करत त्याच्याकडंच.
हां हां, आणि ते कोणाकडनं आहे? ओके, म्हणजे टफ निवडणूक आहे थोडक्यात, थोडक्यात टफ निवडणूक आहे.
हां हां,
टफ निवडणूक तर आहे, पण विकास पण होणं गरजेचं आहे ना.
आणि ते कोण करतंय?
कोण ह्यांच्याच हातात आहे, जी का आता सध्यात
कोणाच्या?
युवकांच्या हातात जो काम देईल ना त्याच्या हातात आहे.
आहे ती.
अरे हो रे, प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे.
हां,
आतापर्यंत काय मतदारसंघातली हवा थोडी तरी क्लिअर झाली असेल की नाही?
थोडी असं म्हणायला गेलं तर आता पवार साहेबांचे.
खरंय, पवार साहेबांनी झाला आला शब्द. हा
आता काय बोलता
नाही, हवा कोणाची क्लिअर झाली म्हणून विचारलं मी. अरे एवढा काय विचार करायचा?
विचारा त्यालाच.
हा सांग राजा,
हर्षवर्धन पाटील यांचीच हवा आहे इंदापुरात आणि तीच आमदार होणार आहे.
कशामुळं?
होणार, आम्ही त्यांचं कार्यकर्ते आहे पहिल्यापासून.
मग कार्यकर्ते ह्याच्याशिवाय वेगळं काय बोलणार आहेत का?
भाऊंच्या संस्था आहेत, कारखाना आहेत,
आणि ते बिल दिलं नाही ते?
जाऊ द्या, पण भाऊंचंच आम्ही कार्यकर्ते आहे. भाऊंलाच भाऊ येणार निवडून, भाऊंचा गुलाल आहे. 2024ला भाऊंचा गुलाल आहे.
सर बोला, कसं आहे,
मी भाऊच्या संस्थेतला एक कर्मचारी आहे. काय निवडून ज्याचं काम चांगलं आहे तोच निवडून येईल. काय इंदापूर तालुक्यात ज्याचं काम चांगलं आहे तो 100% निवडून येणार आणि जनतेला पण माहिती आहे कोणाचं काम चांगलं आहे. काय तर भाऊंची संस्था एक कारखाना कर्मयोगी, त्याचा मी एक कर्मचारी आहे.
कोणाचं काम चांगलं आहे बा? आणि त्या कारखान्याचे पैसे दिले नाहीत म्हणून लोक ओरडतील.
ऐका की मी सांगतो ना तुम्हाला, त्या कर्मचारी कारखान्याचा मी कर्मचारी, माझे 6 ते 7 लाख रुपये त्यांच्याकडे थकीत देणं आहे भाऊंच्या संस्थेत.
हां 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 हां,
मला तुमच्या माध्यमातून भाऊला सांगायचं की तेवढं, आणि त्याचा विषय कोर्टात प्रलंबित आहे, तर भाऊंनी तुमचा तेवढं आमच्या गरिबांचं कर्मचाऱ्यांचं देणं द्यावं, हे तुमच्यामार्फत भाऊंना सांगा तुम्ही. हां,
हो हो, आलं लक्षात, मुद्दा पोचला त्यांच्यापर्यंत.
आणि ऐका ऐका ऐका, एडिट करू नका, पूर्ण पूर्ण सगळं दाखवा.
अहो थांबा थांबा, नाही तुम्हाला हे बघा ऐका, हा कार्यक्रम नो फिल्टर नो एडिट आहे.
मला एवढंच म्हणायचं. हां हां, ठीक आहे
अख्ख्या महाराष्ट्रात आम्ही कुणाचाच कुठलाही शब्द एडिट.
ठीक आहे, फक्त एवढंच म्हणायचं आहे, गोरगरिबावर अन्याय व्हायला नको. आणि तुम्ही जर सगळं चांगलं केलं लोकांचं तर तुम्ही याचा निवडून, त्याच्यात काही विषयच नाही.
ठीक आहे ठीक आहे.
काय?
हां, कसं आहे, काय करावं? अहो हवा हवा एवढंच साधा प्रश्न आहे माझा. हा पटकन आम्हाला चहा प्यायचा आहे.
नाही सांगता येत, मला सांगता येते.
नाही सांगता हा आतमध्ये आहेत का?
इकडे घ्या, इकडे घ्या.
खरं तर निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी सगळा अंदाज आलेला असतो. शेवटच्या दिवशी जवळपास माझ्या मते तर ही निवडणूक लई टफ आहे, तिघालाही टफ आहे.
तुमचा जे अंदाज आहे तो चुकीचा आहे. या तालुक्यात एकतर्फी निवडणूक होणार आणि 10 ते 15 हजार मताच्या दरम्यान हर्षवर्धन पाटील विजयी होणार.
आणि हर्षवर्धन पाटलाचा विजय हा निश्चित आहे.
कशामुळे? काहीतरी 4-5 कारण असेल की.
मलिदा गँग ही जी टीका झाली भरणेंवरती, हा पहिला गोष्ट आहे.
म्हणजे कॉन्ट्रॅक्टर वाढवले त्यांनी.
हा शरद पवारांचं फार मोठं वजन ह्या तालुक्यात आहे.
हां
शरद पवारला मानणारा मोठा वर्ग आहे. काही कार्यकर्ते नसताना सुप्रियाताई इथं 25,000 मतांनी पुढे होत्या. तर हर्षवर्धन पाटलाचे सगळे कार्यकर्ते इकडं आले आणि मूळ हे कार्यकर्ते, ह्याच्यामुळं ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये हर्षवर्धन पाटील हा निश्चित विजय होणार. त्यांनी केलेली संस्थात्मक कामं, त्यांनी केलेली MIDC, शिनारमास उभा केला, कारखाने उभा केले, तरुणांना रोजगार देणाऱ्या गोष्टी हर्षवर्धन पाटलांनी उभा केल्या. भरणेंनी 10 वर्षामध्ये कुठलाही रोजगार उभा केला नाही, फक्त रस्ते आणि मलिदा ह्याच्या पुढे ते गेले नाही.
ठीक आहे, तुमच्या डाव्या बाजूच्या आणि उजव्या बाजूच्या माणसाला विचारू, बोला.
गेली 30 वर्ष राष्ट्रवादीचे आमदार भरणे मामा,
30 वर्ष नाही ते 10 वर्ष.
10 वर्ष आमदार, 10 वर्ष जिल्हा परिषद अध्यक्ष, 10 वर्ष बँकेचे चेअरमन असताना कधी ओबीसीच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये 2-2.5 लाख ओबीसी असताना सुद्धा कधी काम केलं नाही. परवा आम्ही ओबीसीचं आंदोलन करत असताना आम्ही कितीतरी वेळा भेटलो की एवढा मोठा कार्यक्रम आहे, तुमच्या माध्यमातून सहकार्य असलं पाहिजे. एवढा मोठा 2-2.5 लाख लोकांचा मेळावा होत असताना भरणे मामा स्वतः आम्हाला पाठिंबा द्यायला आले नाहीत, तिथे मदत करायला आले नाहीत. मग आम्ही ओबीसीच्या लोकांनी का त्यांना मतदान द्यायचं?
डावी बाजू ह्यांची.
दत्तमामा भरणेच विकास रत्न माणूस आहे, माणूस कामाचा माणूस आहे. हर्षभाऊ होते 5-20 वर्ष आमदार, पण त्यांनी काही केलं नाही. संस्था काढल्या ती बंद पडल्या, संस्था कारखाने काढले ती बंद पडले, कारखाने बनल्यात. कामात माणूस दत्तमामा भरणेच.
म्हणजे आता हे महाराष्ट्र तुम्हाला बघायला 5 कामं सांगा बरोबर भरणे मामाची.
रस्ते, इंदापूर शहरा विकास आहे, वालचंद रस्ता आहे, रस्ता मोठा रस्ता आहे, शिसोदा उजनी मोठा ते पूल आहे, आणि तुमचं तसे कसे चौक बघा, कोर्ट बघा.
हां ठीक आहे. हां हां आणि साहेबाचा विश्वासघात केला ती.
आता हे राजकारण साहेब, हे कोणी इकडे जाते इकडे जाते साहेब, हे राजकारण काय असतावा.
दत्तमामा भरणे.
दत्ता मामा भरणे.
<laughs> इतका मतदारसंघ डिवाइड झालाय हा. कसं आहे?
आपल्या इथं मत नाही आमचं राजस्थान.
हां अच्छा साहेब, अहो ते बोलले म्हणजे तुम्हाला सेपरेट त्यांनी सांगितल्यावर आपण मतदान करणार आहेत का?
आमचं नाही मत लागत नाही. काय मत नाही.
ताटे सर आमचे गुरु आहेत, मी त्यांचा शिष्य आहे.
ठीक, या नोटवर थांबूया आपण. आज संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्हाला इंदापूर आणि बारामती या मतदारसंघातले एवढे व्हिडिओ बघायला मिळणार आहेत की त्यातनं साधारण आकलन येईल, कारण ह्या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये श्री शरद पवार यांच्या शेवटच्या सभा होतात आणि मतदारसंघातलं वातावरण फिरतं असं म्हणतात. त्यामुळे मी प्रयत्न करणार आहे की त्यांचीही मुलाखत मी करेन पवार साहेबांची आणि अजित पवारांची, कारण सकाळी अजित पवारांनी वेळ दिला होता आम्हाला. कॅमेरामॅन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Indapur शहर.